त्यांची केस असतील तुम्हाला पेपर मध्ये टीव्ही मध्ये पाहिलेच असेल अगवणे कुटुंब आहे त्यानंतर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय त्या काळात त्या काळात तुम्ही तो डान्स केला होता पाहिला समोरचा तर काय झालं होतं नेमकं तुम्ही कसं बघता म्हणला पण जे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे मी तर एकच म्हणाल की ज्याने हा म्हणजे ज्याने ही चूक केली जो आरोपी आहे जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये जो आरोपी असेल जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळाली बस मी एवढंच सांगते आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनच आहे काही विषय तुम्ही लावली होती तुझं काय डान्स झाला त्यानंतर खूप काही चर्चा झाली तो तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं काय सांगाल नाही कसं वाटतंय कसं वाटणार दादा वाईट ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत आम्ही बऱ्याच गावी प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो की असं नाहीये की पुढं काय होईल आम्हाला माहित नाही आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये आम्ही कलाकार सादर करतो मी लावणी सादर करते डान्स सादर करते आमचे बरेच कलाकार आहेत पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीचं काही माहित नाही पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे काम वगैरे सगळी टीमच बघते तुमच्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तुम्हाला मिळालं होतं का हो मिळालं मिळालं का ना सगळं मानधन मिळालं कार्यक्रम छान झाला सगळं व्यवस्थित झालं व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल मी बघितलं व्हिडिओ मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय मला मला काही गोष्ट माहित नव्हती ऍक्च्युली मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का, मला काय वाटलं की एखादं टाकतं चुकून ते नंतर मला काही गोष्टी कळल्या मी बघितलं विचारपूस केली तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते बघतात सगळं ते, ते मला काही हे नाही पण आम्हाला मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना आम्ही कलाकार आहोत तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका मी कला सादर केली आहे बाकी काही नाही पुढचं मला काही माहित नाही दोस्ती म्हणजे काय आता तर नाहीये मी बऱ्याच गोष्टींना सामोरी गेली बऱ्याच गोष्टी ट्रोल झाली काय काय झालं काय नाही पण बऱ्याच माझ्या माझी जी टीम आहे ती माझी मैत्रीण त्या माझ्या मैत्रिणीच नाही तर त्या माझ्या बहिणी पण आहेत आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट केला की असं नाही की कोणी साथ सोडून दिली सगळ्यांनी मला साथ दिली आणि दुःखात साथ देणं यालाच मैत्री म्हणतात मला हेच कळतं म्हणून थँक्यू आणि हे मला आता नवीन नवीन मित्र मैत्रिणी नवीन मिळाले अजून छान वाटतंय थँक्यू सर्व कलाकारांना विनंती की आपण आपला अनुभव सांगायचं अगदी थोड्यामध्ये की